नमस्कार शेतकरी बांधवांनो, Unknown farmer 1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की यावर्षी सततचा पाऊस आणि त्यामध्ये काही व्हायरस, काही इतर गोष्टी, यामुळे आपल्याला यावर्षी जे उतारे आहेत ते थोडे कमी जास्त लागलेले आहेत. त्यामध्ये ओलं सोयाबीन राहणं किंवा इतर गोष्टी. आता तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये बरंचसं <clears throat> जे प्रमाण आहे ते माती किंवा इतर ह्या गोष्टी आणि सोयाबीन एकंदरीत असं जाड नाही आहे. इगल JS 335चं हे वाण आहे, चांगलं वाण आहे येणारं आणि दाणासुद्धा त्याचा चांगला जाड आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टी झाल्यामुळे एकंदरीत उत्पादनात आपल्याला घट पाहायला मिळते. आता तुरीमध्ये जे आपण लागवड केलेली होती त्यामध्ये आपल्याला आज मळणी आपण करत आहोत. तुम्ही बघू शकता की इकडे आणि एकंदरीत उत्पादन जर म्हटलं तर उतारे आहेत 6चे. म्हणजे आता हा नंतर आपण एडिट केलेला आहे व्हिडिओ. आपण 5 एकरामध्ये आपल्याला 30 क्विंटल उतारा झालेला आहे पूर्णपणे. तुम्ही बघू शकता की कुठं चांगला दाणा आहे, कुठं बारीक दाणा आहे, अशा पद्धतीने आपल्याला हे सोयाबीन झालेलं आहे. आणि एका 1.5-2 एकरातलं आपलं जे आपण उद्या काढणी करणार आहोत त्याची, तर असे आमच्याकडे आत्ता उतारे लागलेले आहेत. कोरे जे सोयाबीन आहेत त्याच्यामध्ये 8, 7, 8 असेच उतारे आहेत. त्यामुळे तुमच्याकडे कसे उतारे आहेत, काय आहेत, एकंदरीत कमेंटच्या माध्यमातून सांगा. ह्या ओल्या सोयाबीनचा म्हणजे मॉइश्चर याचं 18, 18.5 आहे. तर याचे जे भाव आहेत ते 3400 रुपये, 3450 रुपये सध्या मार्केटला, म्हणजे <clears throat> जवळच आहे. मार्केटला जर घेतलं तर 200-300 रुपये वाढतात, परंतु आपल्याला माहिती आहे की ट्रॉली वगैरे आपण एवढ्या दूर नेऊ शकत नाही. एकंदरीत ह्या गोष्टी असल्यामुळे भावाची आपली थोडीशी परवड होते. त्यामुळे तुमच्याकडे काय भाव आहे, काय इतर गोष्टी, तुमचे कसे उतारे लागत आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. पुढच्या वर्षी आपण टोकन थ्रूच करणार आहोत. एकरी 10च्या वर आपल्याला उतारे लागले पाहिजे. त्यामुळे एकंदरीत तुम्ही बघू शकता की क्वालिटी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्या पावसामुळे झालेल्या आहेत त्याच असा हा एकंदरीत हा विषय आहे.